काल कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माझ्याकडून एक स्टेटमेंट केलं होतं आणि या स्टेटमेंटमध्ये काहीतरी लोकांना दुःख वाटलं किंवा कोणाला वाईट वाटलं असेल असं मला वाटायला लागल्यानंतर मी परत माननीय येस न्यूज बोलावून त्यांना सांगितलं की माझा मतितार्थ हा वेगळा आहे. मला माननीय माजी महापौर सपाटे यांनी एक पत्र दिलं होतं, त्यांना मी पक्षातून निलंबन केलं होतं आणि त्यांनी मला एक पत्र दिलं की माझ्यावर हनी ट्रॅप झाला सुधीरजी आणि मला तुम्ही माझा अन्याय करू नका आणि तुम्ही पक्षाकडे कळवा की असं माझ्या अन्याय उलटं तुम्ही मला मदत केली पाहिजे, मी तुम्हाला एवढी मदत केली आहे असं ते मला म्हणाले होते. मग म्हणून मी त्यांचं पत्र हे वरिष्ठाकडे पाठवलं होतं. त्यांच्या निलंबनाची कारवाई किंवा काय असेल ते वरचे आमचे वरिष्ठ जे आहेत प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे किंवा शरद पवार साहेब बघतील. मात्र ह्याच्यामध्ये पत्र जे दिलं त्यांनी मला त्यात बरंचसं काही लिहिलं की हनी ट्रॅप आणि बलात्कार हे सुद्धा मी हे ॲक्च्युली न्यायप्रविष्ट असल्यामुळं मी बोलणं पण योग्य नाही असं मला वाटतंय. कारण की न्यायप्रविष्ट असताना माझ्यासारख्या एका अध्यक्षाने बोलणं पण योग्य नाही असं मला वाटलं. त्याबद्दल मी तो सुद्धा विषय आणला की मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि जेव्हा ते होईल ते का गुन्हा त्याचं काय आपल्याला देणं घेणं नाही. मात्र एक आहे की सपाटेंच्या गोष्टीबद्दल मी जाहीरपणे सांगितलं की मराठा समाजाच्या कुठल्याही एखाद्या माणसाचं समजा मन नाराज झालं असेल तर मी त्याबद्दल पण दिलगिरी व्यक्त करतो. कारण काय आहे की मला सगळ्याशी राहायचं आहे. मी समाजामध्ये मी स्वतःच त्या घरचा जावई आहे. माझी मिसेस ही मराठा समाजाची असल्यामुळे तिथला मी जावई आहे आणि मला नातेगोत्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. मी समजा काही चूक झाली मला सांगितलं पाहिजे. ही कुठली पद्धत आहे की तुम्ही मला नाराज झालं सांगितलं जातं? मी तुमचाच पाहुणा आहे. बरं, मी काही चुकलं असेल तर मी आताही तुम्हाला सांगितलं की मी दिलगिरी व्यक्त करतो. मात्र त्यांच्या निलंबनाचं कार्य हे माझं नाही आहे, तर ते वरचं काम आहे.